ग्रह ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्यदेवाला मान, प्रतिष्ठा, नोकरी यासाठी विशेष असे स्थान आहे. मंगळ हा ग्रहांचा सेनापती मानला जातो. मंगळ हा धैर्य, शौर्य, जमीन आणि क्रोध यांचा कारक ग्रह मानला जातो. अशा स्थितीमध्ये हे दोन्ही ग्रह जानेवारी महिन्यामध्ये धनु या राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि यामुळे आदित्य मंगल राजयोग तयार होणार आहे. या राजयोगाचा प्रभाव सर्वच बारा राशीच्या लोकांवर दिसून येतो, पण काही राशींवर या राजयोगाचा चांगला प्रभाव पडतो आणि त्यांना नशिबाची साथ मिळते. अशा तीन राशी आहेत ज्यांचे नशीब या राजयोगाच्या प्रभावाने चमकू शकते. त्याचबरोबर त्यांना आर्थिक लाभही मिळू शकतात. चला तर जाणून घेऊया कोणत्या या तीन भाग्यवान राशी आहेत. आदित्य मंगल राजयोग हा मेष राशीच्या लोकांसाठी अत्यंत अनुकूल असा ठरू शकतो. हा राजयोग मेष राशीच्या नवव्या भावात तयार होणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना त्यांचे नशीब आता पूर्णपणे साथ देईल. तसेच या राशीच्या लोकांची कोणतीही अडलेली महत्त्वाची कामे आता पूर्णत्वास जाऊ शकतील. या काळामध्ये मेष राशीचे लोक धार्मिक कार्यात किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकतील. शिवाय जर तुम्ही तुमच्या मनातील योजना साकार करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला या राजयोगामुळे त्यामध्ये अत्यंत फायदा मिळेल. या राजयोगाच्या प्रभावाने मेष राशीचे लोक सकारात्मक ऊर्जेने काम करू शकतील. शिवाय नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने या राशीच्या लोकांना प्रवासाचे योग येतील आणि ते फायदेशीरसुद्धा ठरू शकतील. या योगाच्या प्रभावामुळे तुम्हाला चांगले आर्थिक लाभ होऊन तुम्ही मोठ्या मालमत्ता देखील खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे आदित्य मंगल राजयोग हा मीन राशीच्या लोकांसाठी सुद्धा अत्यंत शुभ असा आहे, कारण हा राजयोग या राशीच्या उत्पन्नाच्या घरामध्ये तयार झालेला आहे. त्यामुळे या राजयोगाच्या प्रभावाने मीन राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होऊ शकते. प्रेमजीवन या राशीच्या लोकांसाठी अत्यंत अनुकूल असेल, म्हणजेच प्रेमामध्ये हे लोक सफल होऊ शकतात. उत्पन्नाचे नवनवीन मार्ग तुम्हाला सापडतील आणि त्यामधून तुम्ही उत्तम असा पैसा कमवू शकता. या काळामध्ये तुम्ही कोणतीही गुंतवणूक केल्यास त्यामधून तुम्हाला अत्यंत चांगले लाभ होऊ शकतील. त्यामुळे शक्य झाल्यास मीन राशीच्या लोकांनी गुंतवणूक करणे अत्यंत हिताचे ठरेल. त्याचप्रमाणे आदित्य मंगल राजयोग हा कन्या राशीच्या लोकांसाठी सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. हा राजयोग कन्या राशीच्या चौथ्या घरामध्ये तयार होत आहे. त्याच्या प्रभावामुळे या राशीच्या लोकांना वाहन, मालमत्ता, रिअल इस्टेट, हॉटेल्स किंवा मेडिकलशी संबंधित असणाऱ्या लोकांना त्या त्या क्षेत्रातून उत्तम असा फायदा होऊ शकेल. करिअरच्या दृष्टिकोनातून कन्या राशीच्या लोकांना आदित्य मंगल राजयोग शुभ आहे. त्यामुळे तुमचे करिअर आता चांगले वेग घेऊ शकेल. नोकरीमध्ये असणाऱ्या कन्या राशीच्या लोकांना आता चांगली अनुकूलता मिळू शकेल. नोकरीमध्ये असलेले ताणतणाव दूर होऊन या राशीच्या लोकांना उत्तम मानसिक आनंद मिळू शकतो. ज्या लोकांचा स्वतःचा व्यवसाय आहे किंवा जे लोक स्वतःच्या व्यवसायामध्ये आहेत अशा कन्या राशीच्या लोकांना आदित्य मंगळ राजयोगाच्या प्रभावाने व्यवसायातून उत्तम नफा मिळू शकतो. कन्या राशीच्या लोकांच्या आरोग्यासंबंधीच्या तक्रारी आता दूर होऊ शकतील आणि त्यांना उत्तम आरोग्याचा लाभ होऊ शकेल. मात्र या राशीच्या लोकांनी अतिउतावळेपणा करणे किंवा अतिविचार करणे टाळून योग्य निर्णय घेतल्यास या राजयोगाच्या प्रभावाने ते आपले जीवन उत्तमपणे व्यतीत करू शकतील. यापूर्वी त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांमधून आता या राशीच्या लोकांची सुटका होऊ शकेल.